सध्या सोशल मीडियावरती कुटुंबाचा भावनिक व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये कुटुंबाचं पोट भरण्यासाठी बाप लेकाला काय करावं लागतं हे व्हिडिओ पाहून तुमच्या देखील काळजाचं पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. हे बाप लेक चक्क रात्रभर कचरा पेटीजवळ बसून राहतात. यानंतर तिथे कचरा टाकण्यासाठी भाजी विक्रेते येतात. ते असं काही करतात की पाहून कोणाचेही डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाही. गरिबी माणसाला काय काय करायला भाग पाडू शकते याचं एक उत्तम उदाहरण बाप लेकाच्या कृतीतून आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय मित्रांनो, एक बाप आणि त्याचा छोटा लेक रात्री उशिरापर्यंत रस्त्याच्या कडेला बसून आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निराशा आहे, गरिबी स्पष्टपणे पाहायला मिळते. यावेळी ते कोणाच्या तरी येण्याची वाट पाहत असल्याचं दिसतंय. याचवेळी अचानक तिथे एक भाजी विक्रेता आपली गाडी घेऊन येतो, ज्याला पाहून हे बाप लेक आनंदाने रस्त्यावरून उठून उभे राहतात. भाजी विक्रेता त्याच्याकडील कुजलेल्या भाज्या तिथे फेकतो आणि निघून जातो. याच रस्त्यावर फेकलेल्या भाज्या पाहून बाप लेक हे खुश होतात. यावेळी बाप कचऱ्यातून एक एक करून त्यातील चांगल्या भाज्या निवडतो आणि आपल्या सायकलवरील गोणीत भरतो. अशा प्रकारे रोज कोणीतरी विक्रेता येईल आणि कुजलेल्या भाज्या फेकून जाईल. यानंतर त्यातील चांगल्या भाज्या आपण घरी घेऊन जाऊ आणि कुटुंबाचं पोट भरू या आशेनं बाप लेक रोज रस्त्याच्या कडेला बसून असतात. या बाप लेकाची कुटुंबाच्या पोटासाठी सुरू असलेली धडपड पाहून कळते की आपण किती भाग्यवान आहोत की आपल्याला दोन वेळचं जेवण मिळते. पण अशी अनेक असंख्य गरीब कुटुंब आहेत ज्यांना पोट भरण्यासाठी रोजचा संघर्ष करावा लागतोय. बापलेकाचा हा भावनिक हृदयस्पर्शी व्हिडिओ फ्रेम्स एन फॉर्क नावाच्या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आलेला आहे, ज्यावर नेटकरी देखील वेगवेगळ्या कमेंट्स करत व्यक्त होत आहेत. एका युजर्सनं भावूक होत म्हटलंय, तो मुलगाही त्याच्या वडिलासह अन्नाच्या शोधात बाहेर पडलाय. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, हे पाहिल्यानंतर असं वाटतंय की आपण खरोखरच भाग्यवान आहात. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलंय, एखाद्याचा कचरा दुसऱ्यासाठी खजिना असू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.